शिवराय मी आता कन्नडच्या ग्रामीण रुग्णालयात आहे सुनील शिरसाट नावाचा एक माझा मित्र आहे ज्यानी पॉयझन घेतलंय त्याचं म्हणणं आहे की दादा पडायला नाही पाहिजे होतं आता मी काय करू अशा पद्धतीचं अजून एक मित्र तरी पण पॉयझन घेतलंय त्याला आता संभाजीनगरला नेले मी हात जोडून माझ्या सर्व हितचिंतकांना प्रार्थना करतो कृपा करण असले काही स्टेप घेऊ नका कारण का अभी पिक्चर बहुत सारा बाकी आहे असं नका समजू की सगळं संपलंय का कारण की अजून सुरुवात पण झालेली नाही आहे जे काही मुलं असा विचार करत असतील की आता आपली एमआयडीसी कशी होणार आपल्याला जॉब्स कसे लागणार आपल्या विवाहाचं काय होणार आहे मग आपण ह्या सगळ्या गोंधळामध्ये संपून तर जाणार नाहीत ना मी तुम्हाला सगळ्यांना एक शब्द देतो मला स्वतःला विकावं लागलं ना तरी मी विकेंड पण तुमच्या अशा आकांक्षांना कुठंही कोणत्याही परिस्थितीमध्ये मी वाया जाऊ हो देणार नाही काय करावं लागलं ते करीन मी काय करावं लागलं ते काही पण हात जोडतो हे असले काही गोष्टी करू नका आत्महत्या करायचा प्रयत्न करणे विष पिणे थांबवा मतदारसंघात आजही आपणच राजे आहोत आणि महाराष्ट्रालाही कळायला राजे आपणच आहोत त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती करतो असल्या कुठल्या स्टेप घेऊ नका पुन्हा सांगतो मला विकावं लागलं ला स्वतःला तर मी विकेन पण तुमच्या आशा आकांक्षांना कुठेही कुठल्याही परिस्थितीत पुन्हा पुन्हा सांगतोय काही इजा होऊ देणार नाही काय करावं लागलं ते मी सगळं करेन पण तुम्ही शांत व्हा शांत व्हा हे करू नका असं प्रार्थना आहे तुम्हाला काळजी करू नका बसलं आहे भाऊ काय करावं लागलं ते करीन काय करावं लागलं ते करीन पण हे तुम्ही करायचं नाही मी आहे ना मी आहे डोंट वरी